आपण पाहता ABP Majha आणि एक महत्त्वाची बातमी. CBSE बोर्डाची परीक्षा आता वर्षातून 2 वेळा होणार आहे. 2026 पासून CBSE बोर्डाची दहावीची परीक्षा आता वर्षातून दोनदा होईल. CBSE बोर्डानं हा मोठा निर्णय घेतलाय. february मध्ये पहिल्यांदा तर may महिन्यात दुसऱ्यांदा ही परीक्षा होईल. vedant nayak आपले प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. वेदांत.
प्रसन्न, याआधी सुद्धा अशा प्रकारचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता आणि तो प्रस्ताव आता मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये CBSEची परीक्षा आता दोनदा होईल, म्हणजे february महिन्यात एकदा होईल आणि may महिन्यात एकदा होईल. जर विद्यार्थी february महिन्यात म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना february महिन्यात CBSE दहावी बोर्ड परीक्षा देणं बंधनकारक असणार आहे, कंपल्शन त्याचं असणार आहे. तर जेव्हा may मध्ये परीक्षा घेतली जाईल ती मात्र ऐच्छिक असणार आहे. जर कोणाला आपले पर्सेंटेज वाढवायचे आहेत किंवा आपलं ग्रेड अपग्रेडेशन करायचं आहे तर त्यासाठीचा हा पर्याय असणार आहे. आणि 2026 पासून CBSEची ही दहावी बोर्ड परीक्षा दोन वेळेस विद्यार्थ्यांना देता येईल. प्रसन्न.
धन्यवाद वेदांत तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. हिंगोलीत अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रेमसंबंधांच्या कारणावरून तरुणीच्या भावानं तरुणाची निर्घृण हत्या केली.